दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं पूर्ण नाव काय?
किशोर सोमाजी कडू.
किशोर सोमाजी कडू.
कडू.
गाव कोणतं आपल्याला?
चिचाळ.
गाव चिचाळ, तहसील तहसील कुही, जिल्हा जिल्हा नागपूर.
कुही. जिल्हा नागपूर.
आपला मोबाईल नंबर काय?
सत्त्याण्णव सदुसष्ट सेहेचाळीस सत्तावीस चौऱ्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट सेहेचाळीस सत्तावीस चौऱ्याहत्तर.
छेचाळीस सत्तावीस चौऱ्याहत्तर. दादा, आपण जे हल्ली ज्या शेतामध्ये आहे ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
कॉटन, कपास.
कॉटन म्हणजे कपाशी. आपण अं, किशोर भाऊच्या शेतात आलो कॉटन या पिकामध्ये. मला हे सांगा किशोर भाऊ की आपल्या पराठीवरती म्हणजे नेमका त्रास कशाचा होता?
फुलपाती येत नव्हती आणि वाढ विकली होती.
अच्छा, म्हणजे किशोर भाऊचं असं म्हणणं आहे की यांच्या झाडावर फुलपाती येत नव्हती आणि झाडाची वाढ रोखली होती. तर मला हे सांगा किशोर भाऊ, आता तर झाडाची हाईट बी व्यवस्थित आहे, फुलपाती बी आहे, बरोबर आहे?
हां हां.
तर मला हे सांगा की याच्यावरती तुम्ही कसल्या प्रकारचं औषध फवारणी केलं, म्हणजे तुम्हाला कोणतं?
श्री श्री साई कृषी सेवा केंद्र Hinganghat
Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat यांच्याकडून तुम्ही दवाई आणली.
हां, त्यांच्याकडे. हां.
तर मला हे सांगा की किशोर भाऊ, आता त्यांची दुकान आणि तुमचं गाव याच्यामध्ये कमीत कमी एकशे दहा एकशे वीस किलोमीटर असेल, बरोबर आहे?
अरे मी ना यूट्यूबवर यूट्यूब यूट्यूबवर बघितला.
अच्छा, तुम्ही यूट्यूबला साई गणेशा कृषी केंद्राचा व्हिडिओ बघितला, तिथून मग त्यांना औष तुम्हाला औषध दिली त्यांनी.
बघ बघितला. हां.
तर औषध दिल्यानंतर तुम्हाला रिझल्ट किती दिवसात भेटला?
चौथ्या दिवशी येतो.
चार दिवसात रिझल्ट भेटला. तर चार दिवसामध्ये पराठीमध्ये का का चा- चालू झाले सांगा मला.
पाती पण झाली आणि हाईट बी वाढली आणि गळ पण थांबली, गळ पण थांबली.
पाती पण येणं चालू झाली. अच्छा, पाती बी येणं चालू झाली, पाती गळ बी थांबली, झाडाची वाढ बी चाल चालू झाली आणि फुटवे बी चालू झाले.
गळ पण थांबली, वाढ झाली.
तर जसं आता अं, किशोर भाऊ, तुम्ही याच्या पहिले खूप प्रकारचे औषध फवारणी केले असेल, खूप कृषी केंद्रातून औषध घेतले असेल, बरोबर आहे?
हो हो.
पण तुम्हाला जे साई गणेश कृषी केंद्रावाल्यांनी जे औषध दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला कसं बुरशीनाशक वगैरे काही टाकायला सांगितलं का?
काही टाकायचं नाही.
काही टाकायची गरज नाही ना?
नाही,
म्हणजे पातीगळ होतच नाही तर बुरशीनाशक टाकायची काही गरज नाही आहे.
गरज नाही. हो.
आणि जे रिझल्ट जे आहे ते तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी पाहायला भेटले की त्यांना दाखवावं लागले येऊन?
नाही, पाहायला भेटले ना मला.
पाहायला भेटले. आणि आजपर्यंत जसं खूप आता तुम्ही अं, दुकानातून औषध फवारणी सगळं सगळं काही केलं असेल, तर अं, शेती वगैरे कोणी पाहायसाठी आलं काय?
हम्म.
म्हणजे कोणता कृषी केंद्रवाला जसं पा पाहणी वगैरे करते, पाहासाठी वगैरे नाही आला?
नाही. हम्म.
ठीक आहे. बाकी औषधीचे रिझल्ट तुम्हाला व्यवस्थित वाटले?
चार.
ठीक आहे.